सगळ्यांना नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि स छान केस वगैरे धुवून घेतले आज, मेहंदी वगैरे लावली होती केसांना. मी म्हटलं रक्षाबंधन आहे, थोडंसं आपणही तयारी करावी, बाकी काही नाही. थोडी मेहंदी लावली आणि केस वगैरे छान वॉश केले. आणि बघा जेव्हाही केस वगैरे धुतो ना तेव्हा जास्त उंच प्रॉब्लेम असते आणि केस पण लवकर वाळत नाही. तर बघा आता कालच्या रक्षाबंधनचा ब्लॉग काही काल मी काही शेअर केला नाही, कारण काल झालंच नाही ते पूर्ण एडिट करणं, व्हिडिओ घेणं आणि थोडं लेटही झालं होतं, कुठे गेले की लेटच होते. आणि आमच्या माझ्या फ्रेंडकडे आम्ही हे सेलिब्रेशन केलं होतं, तर म्हटलं आज शेअर करावं तुमच्यासोबत. आणि आता असंच होईल, एक दिवस लेट ब्लॉग येत जाईल, जसं आजच्या उद्याला आणि उद्याचा परवाला असं होईल. आता ब्लॉग रोजच्या वेळेत रोजच्या रोज काही ब्लॉग होणार नाही. आणि बघा अशा प्रकारे आम्ही काल रक्षाबंधनची काही छोटीशी तयारी केली आहे आणि रांगोळी वगैरे टाकली आहे छानशी. आणि बघा माझा हा मुलगा आहे, छान बसला टोपी वगैरे घालून. आणि माझ्या फ्रेंडच्या मुली मुलीने त्या त्यांना त्याला राखी बांधली आहे. तिला एक मुलगी आहे आणि मला एक मुलगा आहे, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे बांधून घे त्याला. आणि बघा हे माझ्या फ्रेंडचे मिस्टर आहे, हे पण फौजीच आहेत आणि यांना मी राखी बांधली आहे. आणि आणखी माझी एक फ्रेंड आहे, तिने पण राखी बांधली आहे यांना. तर बघा कसं आहे ना, सगळेजण आता घरापासून लांब आहे, आम्ही बरंच लांब आहे घरापासून आणि प्रत्येकजण नाही जाऊ शकत घरी, प्रत्येक वेळेवर सुट्टी नाही मिळत. यांचा तर सुट्टीचा खूप इश्यू असतो. आता ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेलच की कशा असते फौजी लोकांच्या सुट्ट्या आणि ते किती दिवस घरी येतात आणि कसं असते यांचं जीवन. तर आणि म्हणून म्हटलं चला आपणच राखी बांधावी, कारण की आपल्यालाही पण बांधायला होईल आणि त्यांचे पण हात खाली राहणार नाही. कसं सणावाराला जी गोष्ट वेळेवर झाली तर तरच छान वाटते, नाहीतर त्याचं बरं वाटत नाही. आणि त्यांनाही मनातून नाराज वाटले असते आणि आपल्यालाही वाटलं असतं की आपण रक्षाबंधन एवढा मोठा सण आहे आणि आपण नाही काहीच नाही केलं म्हणून. तर मग आम्ही ठरवलं तिघींनी की चला आपण बांधायचं. तर ही जी एक माझी फ्रेंड आहे ती मोठी आहे, मग तिला ताई म्हणत असते आम्ही. तर त्यांच्याकडले जे मिस्टर आहे ते सर आहेत, ते बाहेर गेलेले ड्युटीला, त्याच्यामुळे ते नव्हते, तेवढे एक थोडंसं कमी होती. तर बाकी माझ्याकडे आम माझे मिस्टर आणि माझे दुसरी फ्रेंड आहे तिचे मिस्टर यांना मग आम्ही राखी बांधली आणि खरंच खूप छान वाटलं. कारण की कसं आहे त्यांनाही बरं वाटलं, कारण की त्यांनाही दादांनाही दोन बहिणी आहे, पण आता प्रत्येक वेळेवर नाही होऊ शकत आणि या फौजी लोकांचं असंच असतं, घरी वेळेवर जाऊ शकत नाही ना कोणत्याही सणवार, जेव्हा घरी येईल तेव्हाच त्यांचे सणवार असते, बाकी सगळं त्यांचं ड्युटीवरच असतं. आता सोबत राहायला मिळतं आहे म्हणून बरं आहे, नाहीतर मग तिकडे जर ड्युटीला असते तर मग जिथे सोबत नाही तर त्याला काही पर्याय नाही. आता सोबत आहे म्हटलं तर करून घ्यावं असं आम्ही तिघींनी ठरवलं आणि मग करायचं सेलिब्रेशन केलं. आणि बघा ही माझी दुसरी फ्रेंड आहे, तर हिचं कसं आहे बघा, म्हणजे यांचे सर जे आहे हिचे मिस्टर ते बाहेर गेलेले आहेत ड्युटीला, आता त्यांनी काही त्या दिवशी नव्हते. आणि जे दोन्ही भाऊ आर्मी म्हणजे आर्मीमध्ये आहे आणि मिस्टर पण फौजी आहे. तर खरंच खूप छान वाटते की घरातले सगळे मेंबर देशसेवेमध्ये आहे आणि खरंच फौजी वाईफ होणं ही काही म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. खूप कधी कधी छान वाटतं, खूप स्ट्रॉंग असं लागतं, त्या व्हावं लागतं.
खूप मनानं घट्ट होऊन प्रत्येक गोष्टीचा निर्णय घ्यावा लागते आणि परत प्रत्येक गोष्टीची जबाबदारी पार पाडावी लागते. आणि या गोष्टीला नशीबही वाटतं लागतं. ते प्रत्येकाला मिळत नाही, हे ज्याच्या नशिबात आहे त्यांनाच मिळतं. कारण की फौजी वाईफ होणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि प्रत देवाने तेव्हाच हे आप आमच्या तर नशिबी घातलं आहे, कारण की आम्ही कुठेतरी स्ट्रॉंग आहे आणि ही गोष्ट सांभाळण्यासाठी खंबीर आहो, म्हणून आम्हाला आमच्या नशिबात हे आलं आहे. छान वाटतं. कधी कधी काही वेळेस येतात अडचणी, असं नाही आहे. त्यावेळेस होतं माणसाला की कसं आहे, माणूस आहे लागतं सोबत, पण ठीक आहे, जे आहे ते सांभाळून घेते. आणि च असं आमचं लाईफ आहे. आता आहे सोबत तर छान एन्जॉय करायचा, प्रत्येक सेलिब्रेशन करायचं, प्रत्येक सणवाराला सोबत राहायचं असं ठरवून आता राहत असतो आम्ही. आणि छान बॉन्डिंग जमलं आहे आमचं सगळ्यांचं फॅमिलीसारखं. छान म्हणजे एकमेकांचे विचार जुळतात आणि बिलकुल फ फॅमिलीसारखं आमचं चाललेलं म्हणजे बॉन्डिंग आहे. असं काही वाटत नाही की आम्ही घरापासून खूप लांब आहे. आणि कसं आहे, चांगले विचार असले ना, आणि त्याला असं नाही की रक्ताचीच नाती लागतात म्हणून, चांगले विचार आणि चांगले मन असले ना तर नाती आपोआप जुळतात. आणि बघा, त्या दादानी आमच्यासाठी गिफ्ट वगैरे पण आणलेलं आहे. तर माहीत नाही काय आणलं आहे, मी पण काही ओपन केलं नाही आहे गिफ्ट काय आहे तर. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला काय गिफ्ट आणलं आहे तर, काय गिफ्ट केलं आहे त्यांनी आम्हाला तर. आणि खरंच खूप छान वाटत होतं असं छोटंसं सेलिब्रेशन केलं, त्यांना राखी वगैरे बांधली तर, आणि त्यांनाही खूप छान वाटलं. आणि बघा, हे माझे फौजी आहेत, ते माझ्या फ्रेंडने त्यांना राखी बांधली आहे. आता यांचा तर व्हिडिओ घेणं काही लक्षातच राहिला नाही. कसं छोटे तिला छोटी मुलगी आहे, माझा मुलगा आणि त्या ताईचाही मुलगा आहे, त्याच्यामुळे मुलांचा कसा गोंधळ असतो. आणि ही पण माझी दुसरी फ्रेंड आहे, ही पहिली फ्रेंड आहे माझी इथली, हिंदी सायडर आहे ही. आणि तिच्याही मुलीने माझ्या मुलाला राखी बांधली. तिची मुलगी खूप क्यूट आहे, छोटीशी आहे तर. आणि अशा प्रकारे आम्ही रक्षाबंधनाचं सेलिब्रेशन केलं. आता प्रत्येक काही मी तुमच्यासोबत फोटो पण शेअर केले, ते मला नक्की सांगा कमेंट करून की आमचं रक्षाबंधनाचं सेलिब्रेशन आणि फोटो जे आहे आमचे कसे वाटले तर. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आठ तारखेला मुलीचा बर्थडे होता, तिचाही फोटो आहे. तर सगळ्यांना बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.